श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंद असावा इतकेच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, आज मी तुम्हाला आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये एका स्वामीभक्त ताईंचा अत्यंत चित्तथरारक, अंगावरती शहारे आणणारा, हम गया नहीं जिंदा है या वाक्याची पुरेपूर प्रचिती देणारा एक दिव्य अनुभव सांगणार आहे. भक्तांनो, जेव्हा आपल्याला सर्व काही संपल्यासारखे वाटते, जेव्हा संपूर्ण आपले आयुष्य शून्य होते, नेमकी त्याच वेळी स्वामी कसे चमत्कार घडवतात आणि भक्तांच्या आयुष्यात जे पाहिजे ते कसे देतात हे दाखवणारा आजचा हा सर्वात सुंदर अनुभव. खरं तर जेव्हा मी हा अनुभव ऐकला तेव्हा एका क्षणाला माझेच काळीज चिरून ठेवल्यासारखे वाटले. बघा, आपण स्वामी भक्त आहोत, स्वामींची मनोभावे आपण सेवा करत आहोत. ही स्वामी सेवा करत असताना आपले नशीबच कसे बदलून जातात हे आज या व्हिडिओतून प्रत्येकाने नक्की पहा. भक्तांनो, आपला आजचा हा अनुभव आहे सिंगापूरमध्ये राहणाऱ्या स्वामींच्या परमभक्त ताई सौ अस्मिता विशे या ताईंचा. ताई म्हणतात, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ महाराजांना माझं त्रिवार वंदन आणि सगळ्याच स्वामी भक्तांना माझा नमस्कार. मी सौ अस्मिता. खरं तर काही वर्षांपूर्वी मी पूर्णपणे नास्तिक होते, कारण माझ्या आयुष्यात तशीच एक घटना घडली. खरं तर माझ्या लग्नानंतर पाच वर्षांनी मला मुलगी जन्माला आली. माझी मुलगी ही अत्यंत तेजस्वी, दिसायला सुंदर. ती दीड वर्षांची होती आणि त्याचवेळी तिला तीव्र ताप येऊ लागला. तापाचं प्रमाण हे दिवसेंदिवस वाढत होतं. असंख्य डॉक्टर केले, भरपूर रिपोर्ट्स काढले. डॉक्टर जे म्हणायचे ते सर्व काही करायचो. बाहेरील बाधा आहे का तेही पाहायचो. सगळं काही केलं, पण तिचा ताप काही कमी होत नव्हता. नवस, उपास, तापास, देव धर्म सगळं काही केलं, मात्र तरीही पाच वर्षांनी जन्माला आलेली माझी दीड वर्षांची मुलगी मृत पावली आणि तिथून त्या दिवसापासून मी पूर्णपणे नास्तिक झाली. देवावरचा आणि दैवी शक्तीवरचा माझा जो विश्वास होता हा उडून गेला. असेच दोन तीन वर्ष निघून गेले. खरं तर माझ्या सासूबाई ह्या पहिल्यापासून स्वामी सेवेतील होत्या आणि त्या नेहमीच मला सल्ला द्यायच्या, तू स्वामी सेवा कर, स्वामी तुला आई बनण्याचं पुन्हा एकदा भाग्य देतील, स्वामी तुझी प्रत्येक इच्छा पूर्ण करतील. पण मी त्यांना नेहमी सांगायचे, देव असता तर माझ्यावर ही वेळ आलीच नसती. मी इतका देव देव केला, मात्र तरीही माझी मुलगी हे जग सोडून गेली. तो राग माझ्या मनात होता. सासूबाई मला खूप समजवण्याचा प्रयत्न करायच्या. त्या नेहमीच आमच्या बाजूला असणाऱ्या एका स्वामी मठात जायच्या आणि त्या स्वामी मठातून आल्या की तिथल्या भक्तांचे अनुभव मला सांगायच्या. त्यावेळी मी हसायचे आणि त्यांना म्हणायचे, असं काहीच नसतं, ही फक्त अंधश्रद्धा आहे. कारण माझा आता कुठल्याच देवावर विश्वास नव्हता. पण त्या सांगायच्या, तू फक्त एकाच देवाला मान आणि हाच देव तुझी ओटी भरेल, हाच देव तुझी इच्छा पूर्ण करेल. खरं तर दररोज त्यांच्या या बोलण्याचा मलाच कंटाळा आला आणि मी ठरवलं, सासूबाई इतकं स्वामी स्वामी करतात तर आपण बघूयात हा देव तरी असतो का. घरामध्ये स्वामींची मूर्ती, फोटो आधीच होतं. माझ्या सासूबाई प्रत्येक गुरुवारी अक्षरशः निर्जला व्रत करायच्या. त्या दिवशी त्या पाणीही पीत नसायच्या. त्यांच्यासाठी आणि सतत ऐकणाऱ्या कटकळीमुळे मी स्वामींच्या समोर गुरुवारी हात जोडू लागले. पण तुम्हाला खरं सांगते, मी स्वामींची परीक्षा घेत होते. पहिल्याच गुरुवारी मी बाहेर जाऊन मांसाहार केले. मांसाहार खाऊन मी घरामध्ये आले आणि स्वामी समोर मी हात जोडले, मुजरा केला. सासूबाईंच्या इच्छेसाठी मी स्वामींपुढे डोकेही ठेवले. त्याच्यानंतर स्वामींनी त्यांचा चमत्कार दाखवावा, स्वामींनी त्यांची प्रचिती मला द्यावी असे मी सासूबाईंसमोर सहज म्हटले आणि स्वामींसमोर हात जोडून मी एकच म्हणाले, तुम्ही म्हणता हम गया नहीं जिंदा है, तुम्ही म्हणता भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. साक्षात तुम्ही असाल, खरंच तुम्ही असाल तर स्वामी माझी गेलेली मुलगी मला परत द्याल.
सहज मी स्वामींना म्हटले. पुन्हा दुसरा गुरुवार आला. सासूबाईंनी मला सांगितले, आता तू गुरुवारचं व्रत धर, स्वामींचे नऊ गुरुवार कर. हे नऊ गुरुवार पूर्ण होण्याच्या आत शंभर टक्के स्वामी तुझी ओटी भरतील. मी सासूबाईंना म्हटलं, एवढे डॉक्टर केले, आज लग्नाला आठ वर्ष झाली, पाचव्या वर्षी जेमतेम मुलगी जन्माला आली, ती सुद्धा देवाने हिरावून नेली. आता आठ वर्षानंतर काय होणार आहे? जिथे डॉक्टर काय करू शकले नाही तिथे तुमचे स्वामी काय करतील? पण तरीही त्यांच्यासाठी मी स्वामींसमोर संकल्प केला. जसं त्यांनी सांगितले तसेच केले. पण मी स्वामींची परीक्षा घेत होते आणि म्हणून मी पुन्हा त्या दिवशी मांसाहार केला. चार गुरुवार झाले, चारही गुरुवारी मी मांसाहार करत होते. त्यानंतर पाचवा गुरुवार होता. बरोबर एक महिना पूर्ण झाला आणि पाचव्या गुरुवारी मी चक्कर येऊन स्वयंपाकघरात पडले. पतीने मला उचलले आणि डॉक्टरांना घरीच बोलावले. जेव्हा डॉक्टरांनी मला चेक केले तेव्हा डॉक्टरांनी सांगितले की मी प्रेग्नंट आहे. ताई म्हणतात, जिथे डॉक्टरांनी स्वतः मला सांगितलेले की तुमच्या गर्भपिशवीला एक वृक्षगाठ आहे आणि त्यामुळे तुम्ही प्रेग्नंट राहू शकत नाहीत. जरी प्रेग्नन्सी आली तरी त्यामध्ये खूप जास्त रिस्क आहे. मात्र डॉक्टरांनीच ही न्यूज दिल्यामुळे आम्ही सर्व चकित झालो. बरोबर ते चार गुरुवार पूर्ण झाले आणि पाचव्या गुरुवारच्याच दिवशी मला ही बातमी कळाली. तो गुरुवारच होता आणि ह्या चमत्कार स्वामींनी मला दाखवला होता. पाच गुरुवार गेले, बघता बघता माझे नऊ गुरुवार पूर्ण झाले. स्वामींनी खूप मोठा चमत्कार केला होता. मी मांसाहार करून स्वामी सेवा करत होते, मात्र तरीही माझ्या भाग्यात नसलेले सुख मला स्वामींनी दिले होते. त्यानंतर नऊ महिने पूर्ण झाले आणि नऊ महिन्यानंतर जेव्हा माझी डिलिव्हरी झाली, तुम्हाला सांगते, त्या नवव्या महिन्यामध्ये मला पुन्हा एकदा मुलगी जन्माला आली. जेव्हा माझी मुलगी ही आम्हाला सोडून गेली, म्हणजे जेव्हा आम्ही आमच्या मुलीचं प्रेत जाळलं त्याच्या अगोदर आम्ही तिच्या उजव्या पायाला एका काळ्या रंगाची खूण ठेवली आणि जेव्हा ही मुलगी जन्माला आली तर तिच्या डाव्या पायालाही तीच खूण होती. तेव्हा मला आठवलं, जसं मी स्वामींना म्हटलं की स्वामी तुम्ही खरंच असाल तर माझी मुलगी मला पुन्हा परत द्याल. आणि काय चमत्कार, स्वामींनी माझी गेलेलीच मुलगी मला पुन्हा परत दिली.
मात्र तिच्या जन्मापर्यंतही आम्हाला भीती होती. मात्र डिलिव्हरी नॉर्मल झाली. सगळं उत्तमरित्या पार पाडलं. घरात आनंदी आनंद होता, कारण गेलेली मुलगी पुन्हा परत आली. आज माझी हीच मुलगी तीन वर्षांची आहे, अत्यंत उत्तम आहे. तुम्हाला खरं सांगते, ती खूप जास्त स्वामींची सेवा करत आहे. सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत तिच्या तोंडात फक्त स्वामींचंच नाव आहे. घरात कुणी असो किंवा नसो, स्वामींची जपमाळ घेऊन ती हातात पकडते. श्री स्वामी समर्थ इतक्या लहान वयात देखील ती सहज म्हणते. खरं तर त्यावेळेस मी जे काही कृत्य केलं त्याचा मला आयुष्यभर पश्चाताप हा होत राहणार आहे, कारण मी स्वामींची परीक्षा घ्यायला निघाले. मी चक्क गुरुवारीच मांसाहार केलं. मात्र जसं पाचव्या गुरुवारी मी प्रेग्नंट असल्याची बातमी मला कळाली, तिथून मात्र मी स्वामींची सेवा करणं सुरुवात केली. तिथून मी मनापासून स्वामींची सेवा केली आणि तुम्हाला सांगते, फक्त स्वामींमुळे आज माझी गेलेली मुलगी पुन्हा परत आली. मला मातृत्व मिळालं, मला आईचं सुख मिळालं. जिथे डॉक्टर म्हणाले होते की तुम्ही आई होऊ शकणार नाही, कारण तुमच्या गर्भपिशवीला तशी गाठ आहे. मात्र हा चमत्कार, हे मिरॅकल फक्त स्वामींनी घडवून आणलं. स्वामी कृपेमुळे माझं संपूर्ण आयुष्य बदललं. खरंच कितीही सेवा केली तरी पुण्याई कमी पडेल, कितीही स्वामींची गाथा गायली तरीही आयुष्य कमी पडेल. श्री स्वामी समर्थ महाराजांकडे आता एकच इच्छा आहे, जन्मोजन्मी तुमची सेवा मिळावी, जन्मोजन्मी तुमची साथ लाभावी. आणि त्यावेळेस मांसाहार करून मी जे काही गुरुवार केले त्याबद्दल क्षमा असावी. ताई म्हणतात, खरंच स्वामी असतात आणि स्वामीच असतात. तेव्हा मी चुकीची गोष्ट करून गुरुवार केले तरीही स्वामींनी मला प्रचिती दिली. तेव्हा स्वामींनी न रागावता माझ्या पाठीशी ठाम मला साथ दिली आणि त्यांच्यामुळेच आज माझं आयुष्य बदललं. खरंच स्वामी आहेत आणि फक्त स्वामीच आहेत. श्री स्वामी समर्थ. भक्तांनो, बघा अद्भुत अनुभव. जेव्हा जेव्हा आपण स्वामींची परीक्षा घेतो तेव्हा स्वामी आपल्या आयुष्यात चमत्कार घडवतात. आपण स्वामी सेवा करा किंवा नका करू, पण जेव्हा जेव्हा आपण स्वामींसमोर हात जोडतो तेव्हा आपल्या ओंजळीत स्वामी काही ना काही नक्कीच देतात. तुम्हाला आजचा अनुभव कसा वाटला कमेंट करा. तुमचेही काही असे अनुभव असतील तर नक्कीच शेअर करा. श्री स्वामी समर्थ.